लग्नाकार्यामध्ये असा राग येणं चांगलं आहे का? तुम्हीच बघा ह्याचं वागणं कसं आहे. तर आता या आईचं काहून आता रिकामराणी असं रागू राहिली घेणं देण्याचं? म्हणजे शुभकार्य असलं तर कोणी ना कोणी असं रागवायलाच पाहिजे का घरामध्ये? मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे. नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण लग्नासाठी बस्ता फाडण्यासाठी आलेलो आहोत आपल्या जवळच्या एका शॉपमध्ये, जिथं आपण आज बस्ता फाडणार आहोत. आणि तुम्हाला तर कळलं आहे स्टार्टिंगला की आईनं काहीतरी घोळ घातलेला आहे. आता काय घोळ घातलेला आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. आणि हो, आमच्या इकडे बस्ता बांधणं किंवा बस्ता घेऊन जाणं त्याला बस्ता फाडणं असं म्हणतात. म्हणून इथं आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बस्ता फाडतोय बस्ता फाडतोय असं म्हणतोय. तर सर्वात आधी आपण कोमलसाठी घागरा घेणार आहोत, कारण की आपला नवरदेव जो आहे तो अजून दुकानातच आलेला नाही आहे, म्हणून आपण सर्वात आधी घागरा बघतोय. नाही तर पहिले नवरदेवाचे कपडे बघत असतात, ते मलाही माहिती आहे आणि ते तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे त्याविषयी तुम्ही मला बोलू नका, कारण की मी तुम्हाला पुढे अजून खूप काही मस्त मस्त अजून पार्ट्स आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला घागरे वगैरे जे आहे ते दाखवणार आहे. तर बघूया आज, कारण की कोमलची इच्छा आहे तिला लग्नात घागरा घालायचा आहे आणि तिची अजून एक इच्छा आहे की मी तिच्या घागऱ्याला मॅचिंग असा कोट घालायला पाहिजे. पण त्या कोटचा काय इश्यू झाला ते पण तुम्हाला सांगतोय. तर हे बघा, इथं खूप छान छान असे घागरे होते, तर त्यामधून एक घागरा आम्हाला पसंत पडलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गेस करायचं आहे की आम्ही कुठला घेतला असेल काय, कारण की एवढे सगळे घागरे तर आम्ही कोणता घेतला ना ते तुम्हाला गेस करायचं आहे, एक अंदाज म्हणून. ताईचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, कारण की तुम्हाला माहिती पडलेलं पण असेल. आणि कोमल इथं माझ्या बाजूलाच आहे व्हॉइस ओव्हर करते वेळ, कारण की तिथं खूप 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 नॉईस येऊ लागलं, म्हणून मी आता व्हॉइस ओव्हर करतोय. तर इथं सर्वात आधी आपण खूप सारे घागरे पाहिले आणि कोमलला एक घागरा ट्राय करायला दिला. तर हा जो घागरा आहे तो आहे पीच कलरचा, पीच कलरच म्हणता का मला कन्फर्म माहीत नाही आहे. आणि घ्यायच्या वेळेस 2 ते 3 घागरे आपण ट्राय करून घेतले. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी लूपमध्ये लावतो, लूपमध्ये म्हणजे थोडं स्पीडमध्ये वाढवलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत होता, म्हटलं एवढा मोठा व्हिडिओ नको आहे. तर त्यांना व्यवस्थित नेसवून वगैरे दिले ते घागरे जे आहेत. आणि म्हटलं चला थोडा तुमच्यासोबत डिस्कशन करा, तुम्हाला दाखवावं. आणि मला बरेचसे कमेंट्स आले होते की दादा प्लीज लग्नाचे जेवढेही व्हिडिओ असतील तेवढे आमच्यासोबत शेअर करशील. आणि तुम्हाला हे सांगितलं की कोमल सर्वात आधी घागरा का बघतीये, कारण की प्रॉब्लेम असा झाला की नवरदेवाला यायला थोडा उशीर झालेला आहे, त्यामुळे म्हटलं ठीक आहे. आता कोमल प्रेग्नेंट, आता बरेचसे लोक, आता लय लोक म्हणजे खूप लेडीज आहे, जेंट्स आहे, सगळे कमेंट्स करतील की कोमल आहे प्रेग्नेंट, मग तिने घागरा कसा घातला पाहिजे. तर ठीक आहे, ती ॲडजस्ट करते थोड्या वेळासाठी, तर आहे तिची इच्छा तर घालू दे, आता काय नाही. तर कोमल, तुझ्या लग्नाची साडी कितीची होती गं?
5,000.
तर कोमलच्या लग्नाची साडी 5,000 होती आणि आम्ही जो नेमकेच घागरा घेतलेला आहे तो आहे 5,500चा. आणि तो कुठला आहे काय आहे ते तुम्ही आम्हाला ओळखा आता, म्हणजे ओळखायचं आहे तुम्हाला.
5.5 नाही.
तसं तुम्हाला काही दिवसांनी माहीत पडणारच आहे कुठला घागरा घेतलेला आहे, तर तुम्ही ओळखा. तर अजून 1-2 घागरे जे आहेत आपण ट्राय करून घेतलेले. आणि आमचा बॅकग्राऊंडला आवाज येत असेल, चिक्या जरा भुकत असेल तर ठीक आहे, थोडं भुकू दे त्याला, काही प्रॉब्लेम नाही. आणि चला अजून 2-3 घागरे दाखवतो तुम्हाला. तर इथं बघा, ताईनं पण एक घागरा ट्राय केला. तिला पण बोललो घे घागरा, कारण की तिनंही कधी आयुष्यात घागरा घातलेला नाही. ती म्हणे आता माझ्या मुली मुलं आणि मी खेड्यातली कशी घालणार. आता हे तिचा विषय राहिला, आता त्याला आपण काहीच नाही करू शकत नाही का. तर हा पण घागरा बघा किती सुंदर आहे, दोन कलरमध्ये, हा पण छान आहे. हा एक ट्राय करायचा असा विचार चालू होता कोमलचा. म्हटलं विचार चालू आहे तर कशाला वेळ घालवायची नाही का, ट्रायच करून घे म्हटलं. तर हा एक घागरा ट्राय केलेला आहे. परत आपल्याला इथं जवळजवळ 5 घंटे लागलेत. 5 घंट्यामध्ये आपली पूर्ण शॉपिंग झाली. त्यामध्ये लेकरांचे कपडे राहिले फक्त, आणि लेकरांचेच कपडे राहिलेत, पण ते आपण खरेदी करूया त्या. आणि आमचे भाऊजी जे आहेत त्यांना पण बोलवलं होतं, पण ते काय आले नाहीत. बाकी कोमल आता हा एक दोन घागरे जे आहे आता कन्फ्यूज झालेलं आहे थोडं, कुठले घ्यायचं कुठले घ्यायचं. तुम्हाला म्हणजे व्हॉइसवर करतोय तर साहजिक आहे तुम्हाला नाही कळणार की आम्ही कुठला घेतलेला आहे. तर चला हा एक घागरा आपण ट्राय करून बघूया कोमलवर कसा दिसतोय. तर कोमलचा कलर एकदम लाईट असला आहे, म्हणजे कलर जो आहे तो गोरा आहे थोडा, तर त्यामुळे हे लाईट कलर जे आहे ते तिच्यावर सूट होत नाही आहे. तर तिला थोडा डार्क कलरचा घागरा हवा होता, पण त्यांच्याकडे जे होते ते सगळे लाईट कलरचेच होते. घागरा जे डार्क कलरचे आहेत ते त्यांच्याकडे कमी होते. आता तुम्ही म्हणाल की ओम दादा तू सगळं घागराबद्दल सांगशील का, तर नाही. तर पुढे अजून खूप सारा व्हिडिओ आहे ज्यामध्ये आम्ही शॉपिंग काय काय केली ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा हा घागरा सांगा तुम्ही कसा दिसतोय कोमलवर. तर कोमलची पण बरीचशी इच्छा आहे की चला बाबा तिच्या धीराचं लग्न आहे, एकुलता एक धीर आहे, त्याच्या लग्नामध्ये थोडे एन्जॉय करायचा. त्या हिशोबाने तिने ड्रेस साडी काही का असेना किंवा घागरा असेना तिने त्या हिशोबाने काढला. आणि आमची ताई फोटो काढण्यातच गुंग होती बाबा, तिचं काय तुम्हाला माहिती, तुम्ही फेसबुक बघत असाल तिचं. तर चला अजून एक घागरा जो आहे तो ट्राय करून बघूया कसा दिसतोय कोमलवर. तर हा एक घागरा ट्राय केला आहे, हा झाला आहे तिसरा घागरा कोमलवर जो ट्राय केलेला आहे. एकूण 4 घागरे त्यांनी ट्राय केले, हो की नाही?
हो.
तर 4पैकी तिला एक आवडलेला आहे. तर तो कुठला आहे ते तुम्ही आम्हाला सजेस्ट करा, म्हणजे तुम्ही ओळखा सरळ सरळ, हां ओळखा, जेणेकरून तुम्हालाही कळेल की कुठला घागरा तिने घेतला असेल, हो की नाही.
ओळखा.
चारींचे कलर वेगवेगळे आहेत आणि ओळखायला काही अवघड नाही आहे. तरी त्यांना नेसवायचे थोडे त्रास होऊ लागला. त्रास म्हणजे कसा किंवा तुम्ही घेताय कोणता, आहे की नाही, का नुसतं फोटोज व्हिडिओज काढायला आले. तसं तर तिच्यासमोर बॅनर दिसतंय की तुम्हाला, व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही आहे, पण स्पेशली आपल्याला परवानगी दिलेली आहे. तर परी पण जरा परेशान होऊ लागली होती, तिचा मामाच्या हातात मोबाईल होता आणि जरा लेकरं तुम्हाला माहिती आहे. आता हे AC room असल्यामुळे इथं काही झालं नाही, दुपारी उन्हाचं आम्हाला काहीच वाटलं नाही. तर हा घागरा सांगा कसा वाटतोय. तर हा एक ट्राय केला. तर हे चारही घागऱ्यापैकी एक घागरा आम्ही डिसाईड केलेला आहे.
पुढं आईसाठी, हो आईचा जो विषय झाला आहे तो पण तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर आईचं असं झालं आहे ना की आईची साडी पडली आम्हाला 5300मध्ये. ओके, 5300मध्ये साडी पडली. तर तिचं झाला मूड ऑफ, कारण की तिनं पाहिली नाही कधी आयुष्यात एवढी महाग साडी. तिचं म्हणणं होतं 1000-1200, जास्तीत जास्त 1500पर्यंत साडी घ्या. पण तिनं साडी ट्राय केली आणि जेव्हा तिला साडीचं म्हणजे बिल वगैरे डन करायचं मला, त्यावेळेस ती उठून चालली गेली. म्हणजे तिला आला आहे राग. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा व्हॉइस ओव्हर करतोय ना तेव्हा घरी पण तीच किरकिर चालू आहे माझ्या. म्हणजे किरकिर म्हणजे आईचा मूड ऑफ झालेला आहे. तिचं म्हणणं आहे की मला एवढी महाग साडी नको, कारण की तिने ते दिवस पाहिलेले आहेत, तिला माहिती आहे 5500 रुपये कशाला. पण म्हणजे ठीक आहे, घरचं लग्न आहे बाबा, तुला एवढं तर करायलाच हवं की नाही, हो की नाही, एवढं तर पाहिजेच ना. त्या हिशोबानं माझ्या हिशोबानं मला वाटलं की आईने ती साडी घ्यायला पाहिजे, म्हणून मी डन केली आणि आईच्या अंगावरसुद्धा ती चांगली दिसू लागली. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण पुढे गेल्यानंतर आईचा मूड ऑफ झाला आणि तिथंच व्हिडिओ एंड झालेला आहे, कारण की पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही परत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बाकी बघा, हे आता 2-3 घागरे त्यांनी ठेवून समोर ठेवले, तुम्हाला कुठला हवा आहे ते सांगा. तर कोमल हात करते, तो छान आहे, हा छान आहे, हा पण छान आहे. तर म्हटलं ते सगळेच चांगलं आहे म्हटलं, नाही का. चला आता इथून निघायचं आपल्याला आणि आता जायचं आपल्याला साडी खरेदीसाठी, म्हणजे पलीकडच्या सेक्शनमध्ये.
डायरेक्ट.
परी रुद्र सगळ्या गाद्यावर खेळू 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 परेशान झाले. आणि तुम्हाला सांगतो, जेवढा व्हिडिओ मेहनत म्हणजे जेवढी मेहनत व्हिडिओ करायला लागली ना, त्यापेक्षा जास्त मेहनत मला व्हॉइस ओव्हर करायला लागते तुम्हाला, कारण की ऑलमोस्ट सगळा 15 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो व्हॉइस ओव्हरमध्येच जाणार आहे, थोडाफार जो आहे तो व्हॉइसमध्ये आहे. ओके, तर इथं आपण पहिले ताईसाठी साडी बघणार आहोत, कारण की ती आहे नवरदेवाची बहीण, एकुलती एक बहीण जिला साडी हवी आहे. पण तिचंही म्हणणं होतं की तिला साधी सिंपल साडी पाहिजे, पण साधी सिंपल लग्नामध्ये कोण घालतं, हो की नाही. आणि पाहुणे रावणेसुद्धा भारी भारीमधले म्हणजे काठापदराच्या किंवा वर्क केलेल्या साड्या घालतात, त्यात नवरीची बहीण साधी कशी राहणार. तर तिला पण बाबा एवढा, हां नवरदेवाची बहीण, तर तिला पण एवढा मान लागतो बाबा, काय सांगावं तुम्हाला.
नवरदेवाची.
तिनं आता एवढ्या साड्या बघितल्या, त्यातली एक साडी डिसाईड केली आणि ती तुम्ही जे आहे ती साडी कालच्या व्हिडिओत बघितलीच असेल तिच्या. ओके, नसेल बघितली थांबा, जाऊ नका, इथेच बघा आता. तर चला आता तुम्हाला ती साडी दाखवतो, तिला कोणती आवडली आणि काय आवडली. तर बघा इथं साड्या काढून ठेवलेल्या आहेत. आणि तिचं म्हणणं होतं की तिला पैठणी नको आहे, कारण की पैठणी खूप साऱ्या झाल्या आणि खूप जुनं मॉडेल झालं आहे पैठणीचं. तर तिचं असं म्हणणं होतं की तिला पाहिजे साऊथ इंडियन टाईपमध्ये साडी. तर इथं परी जरा परेशान करू लागली, कारण की तिला येऊ लागली झोप, दुपार झाली ना, दुपारच्या टायमाला झोपत असते बरे, त्या हिशोबाने जरा परेशान झाली ती. तर इथं बरेचसे जणं बघू लागले साडी कोणती घ्यायची कोणती घ्यायची, पण ताईचं जरा समजेनाच तिला काय घ्यायचं काय नाही, कारण की आम्ही घरून काही डिसाईड करून आलो नाही, डायरेक्टली आलो होतो इकडे. तर चला बघूया आता कुठली साडी ताईने डिसाईड केलेली आहे. तर तर ही बघता बघता तिला एक साडी आवडली. तिचं म्हणणं आहे की ही साडी म्हणजे आता मला काय ढेकळं कळतं साडीतलं तुम्हाला माहिती आहे, तरी देखील ती मला विचारू लागली कोणती घेऊ, कोणती घेऊ, कोणती घेऊ. तिला म्हटलं तुला जी आवडते बाबा ती घे. तर ताईनं ही साडी आपली डिसाईड केलेली आहे, तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर. हीच साडी तिने डन करून टाकलेली आहे, कारण की तिला तीच आवडलेली आहे. तर चला आता थोडा व्हॉइसमधला पण व्हिडिओ बघून घ्या काय म्हणती आमची परी.
आता म्हण, आता म्हण. ओमा तुला चॉकलेट देऊ का? ओमा तुला चॉकलेट देऊ?
हे काय काय शिकवायला लागला बघा ह्यो. हा
कोण आहे ते? कोण आहे आपल्या?
ए वेडाबाई, पप्पा म्हणते बघायला पोरगी ना आता ओमा ओमा म्हणाली.
हे कोण आहे?
पप्पा म्हणायचं काय म्हणायचं,
ओमा. छान नाव आहे ना?
काय म्हणायचं, काय दाखव. हा नवीन नवीन काय काय शिकायला लागली. पप्पा म्हणायचं बेटा, काय पप्पा म्हणायचं, पप्पा इकडे बघ, काय म्हणशील.
ओमा. दीदी काय म्हणशील? काय म्हणशील?
हा आता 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 जीवावर आलं, कारण की तिला झोप आलेली आहे. आणि चला तुम्हाला एकदा साडी दाखवतो ताईनं कोणती घेतली काय घेतली. तर हे बघा इकडे चालू आहे बघा, ही एक साडी ट्राय करते आणि अजून एक साडी आहे ती ट्राय करणं चालू आहे दुसरी. पत्र मोठा झाला का? हा ब्लाऊज पीस आहे. ओके, हे बघ छान वाटते. लाईट कलर नाही आवडत ना तुला? जा कोमल. ओके,
कलर
तर हे आईसाठी साड्या बघणं चालू आहे. तर ही एक साडी दाखवलेली आहे, पण ते
असे तू हा एकच कलर आहे, मग हे पॅटर्न एकच आहे.
नाही मला नाही आवडला तो. तुझं काय आहे तुमच्या मनात, म्हणजे तुला काय आवड निवड आहे का नाही?
अशी पैठणी वगैरे घ्यायची, कशी घ्यायची?
दाखवा पैठणमध्ये दाखवा मग.
हे पैठणीमध्ये येतं, याच्यात कलर भेटेल.
साडी सिंपल पाहिजे, जास्त वजनदार बी नाही पाहिजे.
पैठणी जी आहे ना एकदम रिच राहते, सॉफ्ट राहते कापड आहे, वेटेड नसतं. नाही नाही, कलर वगैरे भेटते, सॉफ्ट आहे. बघा ना किती नरम कापड आहे, प्युअर पैठणी आहे ते. ते नरमवालं कापड आहे पैठणीवाला, त्याच्यावर कलर येतील आणखी.
आमच्या आईचा स्वभाव थोडा चिकट आहे किंवा कंजूस आहे असा म्हटला तरी चालेल. तिला पैसे जपून ठेवायला आवडतात आणि त्याच हिशोबात तिला राग आला आणि ती चालली गेली. पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्या बऱ्याचशा साड्या बघतोय तिच्यासाठी, तिच्या अंगावर कोणती चांगली दिसेल. ॲक्च्युलीमध्ये आम्ही सगळ्यात आधी जी साडी बघितली होती, पण प्रॉब्लेम असा झाला म्हणजे इथून आम्ही निघून गेलो. ते का निघून गेलो तुम्हाला सांगतो, डायरेक्ट तुम्हाला नवरदेवाचे कपडे दिसेल. प्रॉब्लेम असा झाला की आई जी आहे ना ती अजूनही दादाच्या आवडती साड्या घालते. तुम्हाला एका व्हिडिओ सांगितलं बघा मागे मी, हो की नाही. तर ती साड्या दुसऱ्या घालत नाही, दादाला ज्या आवडेल त्याच घालती. तर दादा यायला उशीर होता म्हणून आम्ही थांबलो. इकडे बघा नवरदेवाचा आम्ही घेतलेला आहे शेरवानी. ॲक्च्युअलमध्ये शेरवानी नाही घेतली, त्याला आपण घेतलेला आहे जोधपुरी, काय म्हणतात त्याला, कोट का, जोधपुरी कोट जे असतो तो घेतलेला आहे. तो पण तुमच्यासोबत तो शेअर करेन त्याचे व्हिडिओ किंवा ताई शेअर करेल. बाकी मी जेवढं शेअर करतोय ते तुम्ही बघू शकता. आईसाठी साड्या इकडे बघणं चालू आहे. आणि आईला काय बाबा, अच्छा अवघडच काम आहे आईची, तुम्हाला माहिती आहे. तर चला म्हटलं आईला पण ती साडी नेसून दाखवा. तर ताईने दाखवली ना तुम्हाला साडी की तिने ती साडी बघितली म्हणून, पण त्यात सांगितली होती ही साडी आपण आईसाठी घेतलेली. तर बरोबर ती साडी आईला आवडलेली आहे. आणि आई काय म्हणते माहिती आहे का, तिच्याकडे जो कलर नाही ना तो बघती, म्हणजे घरी घालायला वगैरे. पण ह्या साड्या फंक्शनलाच चांगल्या दिसत्या, एरवी चांगल्या दिसत नाही. त्यामुळं आईसाठी ही साडी आपण डन केलेली आहे. पण डन करायच्या बिलाच्या वेळेस तो माणूस आला, म्हणे तुमचं अजून काही आहे का बिल, त्याला म्हणे ही साडी आहे म्हटलं. तर त्यानं बिल वगैरे लगेच मोबाईलवर टाकलं. तर आईला कळालं की ही साडी आहे 5,000, 5,500ची. ओके, त्यामध्ये आईला जरा धक्काच बसला की एवढी महाग साडी मी कशी घालू, कशी घालू ना, म्हणजे असं कसं होतं माणसाला एकदम सदम्यात जातं किंवा ताप आल्यासारखं होतं. तसंच झालं आईला घरी पण. संध्याकाळी आईला काही सुचू नाही लागलं, आई नुसतं बसून होती आणि ह्या सगळा प्रॉब्लेम झाला आहे, तुम्हाला काय सांगावं. आणि इकडं परी आणि रुद्र तुम्ही बघा किती उड्या मारायला लागले, बाप रे लय परेशान झालो आम्ही. तर सांगा ही साडी आईची कशी आहे, मला आवडली म्हणून मी घेतली, माझं काही चुकलं असेल तर मला तसं पण कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे बाबा, आईचं म्हणणं आहे पैसे जास्त खर्च नाही करायचे असं तसं, पण ठीक आहे. आता आमच्या घरचं शेवटचं लग्न आहे, याच्यानंतर डायरेक्ट परीचंच लग्न आहे, त्या हिशोबानं आम्ही इकडं आमच्या हिशोबानं चालू आहे व्यवस्थित करणं. तर तुम्ही सांगा कशी आहे साडी वगैरे आईची, कोमलचा घागरा तुम्हाला ओळखायचा आहे कोणता आहे तर, आणि चांगला आहे का सांगा ते पण. तर चला, हा एवढा होता आजचा व्हिडिओ. बाकी अजून कुठले व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील ते मला कमेंट्समध्ये सांगा. 15 दिवस बाकी आहे लग्नाचे, तर 15 दिवस कधी निघून जातील माहीतही नाही पडणार. आणि मलाही माझे बरेचसे कामं असतात, दुकान वगैरे सगळं काही सांभाळून करत असतो, म्हणून थोडे व्हिडिओ टायमावर येत नाही. पण आजपासून व्हिडिओ जे आहे ते रेग्युलर आणि टायमावर येतील याची खात्री देतो मी. आणि तुम्हाला आमच्या लग्नामध्ये इन्व्हाइट करतो, तर नक्की आमच्या लग्नामध्ये या आमच्या भावाच्या आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा. तर चला, तुम्हाला पत्रिका पण टाकणार आहे कम्युनिटी पोस्टमध्ये, ती पत्रिका समजून डायरेक्टली माझ्या घरी लग्नाला यायचं काय. तर चला मी जातो आता ऑफलाईन. बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वाटलं तर मला कमेंट्समध्ये सांगा. आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आईची साडी घेतलेली आहे त्या रंगाचा एक हर्ट पाठवा. ओके, चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. आणि घरी असाल तर घरीच राहा. 28 तारखेला लग्न आहे तर नक्की अटेंड करा. अजून कोण कोण पाहुणे येणार आहे ते देखील शेअर करणार आहे. तर चला मी जातो घरी आणि याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे. आई कोमल गेली आईच्या मागं आईला बोलवायला कुठं गेली म्हणून. चला बाय बाय.